नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की जी भारतीय रेल्वे विभाग भरती दोन हजार पंचवीस जी आर आर बी ग्रुप डीची भरती आहे त्याची आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. परीक्षेसाठी एकूण गुण असणार आहे शंभर आणि वेळ असणार आहे नव्वद मिनिटे. प्रश्नपत्रिका अत्यंत व्ही आय पी आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ हा पूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे, कारण का तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत जातील. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करायचं आहे, तसेच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर ओघाने गलत झालं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे. तरी प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. पहा आजचा पहिला प्रश्न, भारताचा उपराष्ट्रपती यांच्या संबंधित कोणतं कलम आहे? भारताचे जे उपराष्ट्रपती आहेत यांच्या संबंधित कलम तुम्हाला विचारलेले कोणतं आहे? बघा, कलम बावन्न, कलम त्रेपन्न, कलम त्रेसष्ट, कलम सहासष्ट. तर भारताचे जे उपराष्ट्रपती आहे यांच्या संबंधित कलम कोणतं आहे? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम त्रेसष्ट. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार अठ्ठावीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? दोन हजार अठ्ठावीसला जी ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे या स्पर्धेमध्ये कोणत्या खेळांचा समावेश करण्यात येणार आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, बेसबॉल दिले, क्रिकेट दिले, क्रिकेट तर आहेच पण ते कोणतं टी ट्वेंटी क्रिकेट, त्यानंतर फ्लॅग फुटबॉल आणि त्यापैकी वरीलपैकी सर्व. काय उत्तर असेल याचं? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, वरीलपैकी सर्व. म्हणजे जे बेसबॉल आहे, टी ट्वेंटी क्रिकेट आहे, फ्लॅग बॉल आहे, या सर्व खेळाचा ऑलिम्पिकमध्ये काय समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा काय, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये वित्त आयोगाच्या नेमणुकीबाबत तरतूद आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये वित्त आयोगाच्या नेमणुकीबाबत तरतूद केलेली आहे? बघा पर्याय काय, कलम दोनशे ऐंशी, कलम दोनशे चाळीस, कलम दोनशे त्रेसष्ट, कलम दोनशे बासष्ट. योग्य उत्तर काय आहे? कलम दोनशे ऐंशी, पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कलम दोनशे ऐंशी या कलमामध्ये वित्त आयोगाच्या नेमणुकीबाबत तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय, आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचे म्हणजे त्याला I M O म्हणतो आपण, आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचे परिषदेचे एकशे बत्तीसावे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? सागरी संघटना परिषदेचे एकशे बत्तीसावे सत्र कोठे आयोजित करण्यात आले असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिले लंडन, पॅरिस, नवी दिल्ली. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, लंडन या ठिकाणी काय आहे I M ओचे या परिषदेचे एकशे बत्तीसवे सत्र आयोजित करण्यात आलेले.
पुढचा प्रश्न बघा काय आहे, कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी प्रसिद्ध असलेले व्यक्तिमत्व कोण आहे? सर्वांना माहिती आहे, कारण मागच्याच प्रश्नामध्ये याचं उत्तर तुम्हाला येऊन गेले. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे की कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी प्रसिद्ध असलेले व्यक्तिमत्व कोण आहे, तर बाबा आमटे हे आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? यांच्यावर सुद्धा मागे प्रश्न आलेला आहे की आर बी आयचे कितवे गव्हर्नर होते. या ठिकाणी काय विचारलेले, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? तेरावे पंतप्रधान, अकरावे पंतप्रधान, दहावे पंतप्रधान, पंधरावे पंतप्रधान. कितवे पंतप्रधान होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे तेरावे पंतप्रधान होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात या वर्षी पहिली जनगणना पार पडली. भारतात डॅश या वर्षी पहिली जनगणना पार पडली, म्हणजे जनगणनेला सुरुवात कधी झाली असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की पहिली जनगणना कोणत्या वर्षी झाली. बघा पर्यायामध्ये काय आहे, अठराशे एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी, अठराशे एकसष्ट ते बासष्ट, अठराशे एकाहत्तर ते बहात्तर, अठराशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव. भारतात डॅश या वर्षी पहिली जनगणना पार पडली. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, अठराशे एकाहत्तर ते अठराशे बहात्तर या काळामध्ये भारतामध्ये पहिली जनगणना पार पडलेली, अठराशे एकाहत्तर बहात्तर. पुढचा प्रश्न बघा काय, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले होते? कोणत्या पद त्यांनी भूषवलेले आहे? खाली पद दिले, भारताचे पंतप्रधान, भारताचे अर्थमंत्री, आर बी आयचे गव्हर्नर, वरीलपैकी सर्व. कोणतं पद भूषविलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी? तर ते भारताचे पंतप्रधान सुद्धा राहिलेले, एक नाही दोन वेळेस राहिलेले, भारताचे अर्थमंत्री राहिलेले, आर बी आयचे गव्हर्नर राहिलेले. म्हणजेच योग्य उत्तर काय, पर्याय नंबर चार, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. मनू भाकर या खेळाडूने कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकले? मनू भाकर या खेळाडूने कोणत्या खेळामध्ये ऑलिम्पिक पदक जिंकले? पर्याय बघा काय दिलेलं आहे, Boxing, shooting, shot put, high jump. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, शूटिंग या खेळामध्ये मनू भाकर यांनी काय केले, पदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय, पुन्हा मनमोहन सिंग यांच्यावरच आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे किती वेळा पंतप्रधान झालेले? तर दोन वेळा पंतप्रधान झाले, म्हणजे पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे सर वॉल्टर स्कॉट, महाराष्ट्राचे सर वॉल्टर स्कॉट म्हणून कोणास ओळखले जाते? बघा पर्यायामध्ये काय आहे, राघो मांडारकर, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, नच्ची केळकर, हरिनारायण आपटे. काय योग्य उत्तर येईल त्याचं? महाराष्ट्राचे सर वॉल्टर स्कॉट म्हणून कोणास ओळखलं जातं? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, हरिनारायण आपटे यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्राचा विचारला, महाराष्ट्राचा साक्षरता दर.
किती आहे? पर्याय बघा काय आहे, ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, एक्क्याऐंशी पॉईंट तीस टक्के, ब्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि ब्याऐंशी पॉईंट तीस टक्के. महाराष्ट्राचा साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, ब्याऐंशी पॉईंट तीस टक्के एवढा महाराष्ट्राचा काय साक्षरता दर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना यापुढे राज्यमाता गोमाता असे म्हटले जाईल असा निर्णय घेतला आहे? कोणत्या राज्य सरकारने ज्या देशी गायी आहे ह्या देशी गायींना यापुढे राज्यमाता गोमाता असे म्हटलं जाईल असा निर्णय घेतला आहे? बघा पर्याय काय, महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा, छत्तीसगड. काय योग्य उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्य सरकारने देशी गायींना यापुढे काय म्हटले जाईल? राज्यमाता गोमाता. पुढचा प्रश्न बघा. कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना सुरू केली? कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभय हस्तम ही योजना सुरू केलेली? पर्याय बघा काय, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, केरळ. कोणत्या राज्याने राजीव गांधी अभय हस्तम योजना सुरू केलेली आहे? पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेलंगणा या राज्याने. पुढचा प्रश्न बघा काय, सुंदरलाल बहुगुणा यांनी सुरू केलेले चिपको आंदोलन कशाशी संबंधित होते? आता चिपको आंदोलन कोणी सुरू केलं असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर ते आहे सुंदरलाल बहुगुणा हे त्याचं उत्तर येईल. म्हणजे कशाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा काय पर्यायामध्ये पशुसंवर्धन आहे, वृक्ष संवर्धन आहे, प्रक्षण मुक्ती आहे आणि जलसंवर्धन आहे. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, वृक्ष संवर्धनाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा. कोणत्या राज्य सरकारने खाजगी क्षेत्रातील स्थानिकांसाठी आरक्षण अनिवार्य करणारे विधेयक मंजूर केले? कोणत्या राज्य सरकारने खाजगी क्षेत्रातील स्थानिकांसाठी आरक्षण अनिवार्य करणारे विधेयक मंजूर केले? बघा झारखंड राज्य, ओडिशा राज्य, कर्नाटक राज्य आणि आंध्र प्रदेश. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, कर्नाटक या राज्य सरकारने काय केलेले आहे? खाजगी क्षेत्रातील स्थानिकांसाठी आरक्षण अनिवार्य करणारे विधेयक मंजूर केलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. मॅकमोहन कोणत्या दोन देशाची सीमारेषा आहे? मॅकमोहन कोणत्या दोन देशाची सीमा आहे? बघा भारत पाक, भारत चीन, भारत म्यानमार, भारत श्रीलंका. कोणत्या दोन देशाची सीमारेषा आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, भारत चीन. भारत चीन दरम्यान जी रेषा आहे ती कोणती आहे? मॅकमोहन आहे. मग त्यानंतर तुम्हाला भारत पाक दरम्यान असलेली रेषा, भारत म्यानमार दरम्यान असणारी रेषा किंवा भारत श्रीलंका दरम्यान असणारी रेषा, ह्या सर्व रेषा कोणत्या नावाने ओळखल्या जातात याचा अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण.
भारताची बुद्धिबळ क्षमता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याची योजना कोणत्या संस्थेने उघड केल्या? भारताची बुद्धिबळ क्षमता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याची योजना कोणत्या संस्थेने उघड केलेल्या आहे? बघा, I I T Kanpur, I T Ahmedabad, I I T Mandi, I I T Madras. भारताची बुद्धिबळ क्षमता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याची योजना कोणत्या संस्थेने उघड केल्या? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, I I T Madras या संस्थेने काय केलेलं आहे? योजना उघड केलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला ऑल ओव्हर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे. बघा, समाजसेवक बाबा आमटे यांना मीन मॅगसेसे पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आलेला आहे? समाजसेवक बाबा आमटे यांना मीन मॅगसेसे पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आलेला आहे? एकोणीसशे त्र्याऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याऐंशी असे तुम्हाला काय केलेले पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला शोधायचे. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर चार, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये समाजसेवक बाबा आमटे यांना मीन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या भारतीय शहराने एका मिनिटात अकरा लाख रुपये लावून विश्वविक्रम केला होता? भारतीय शहर कोणता आहे की ज्यांनी एका दिवसामध्ये अकरा लाख झाडाची रोपे लावून काय केलेलं आहे? विश्वविक्रम केलेला आहे. बघा, इंदोर मध्य प्रदेशामध्ये, जोधपूर राजस्थान, वडोदरा गुजरात आणि अयोध्या उत्तर प्रदेश. कोणतं शहर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, इंदोर या शहरानं काय केलेलं आहे? एका दिवसामध्ये अकरा लाख रोपे लावून विश्वविक्रम केलेला आहे. आणि इंदोर हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बावन कशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? म्हणजे याचे लेखक कोण आहे असं तुम्हाला विचारलेले. कोणत्या बावन कशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? बघा पर्याय काय आहे? पंडिता रमाबाई, सावित्रीबाई फुले, आनंदीबाई जोशी, दुर्गा भागवत. कोणाचा आहे बावन कशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सावित्रीबाई फुले यांचा आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलं? एक पेड माँ के नाम ही मोहीम कधी सुरू केली? काय? एक पेड माँ के नाम ही जी मोहीम आहे ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कधी सुरू केलेली? बघा, जागतिक मृदा दिन, जागतिक वन दिन, जागतिक हवामान दिन, जागतिक पर्यावरण दिन. कोणत्या दिवशी सुरू केलेली आहे? एक पेड माँ के नाम ही जी मोहीम आहे ही काय केली आहे? पर्याय नंबर चार, जागतिक पर्यावरण दिन ह्या दिवशी पंतप्रधानांनी काय केले? ही मोहीम सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय, भारताने डॅश शासन पद्धती स्वीकारलेली, म्हणजे कोणती शासन पद्धती भारताने स्वीकारलेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले, काय दिलेले बघा, एकात्म, त्यानंतर संघराज्य, त्याच्यानंतर पर्याय बघा अध्यक्षीय आणि त्यानंतर हे मर्यादित राजेशाही. तर कोणती शासन पद्धती भारतानं स्वीकारलेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. कोणती शासन पद्धती? तर संघराज्य ही जी शासन पद्धती ही भारताने स्वीकारलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? बघा पंधरा जानेवारी, दहा जानेवारी, बारा जानेवारी, तेरा जानेवारी, कोणता दिवस आहे की तो महाराष्ट्र सरकारने राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, पंधरा जानेवारी. पंधरा जानेवारी हा जो दिवस आहे हा काय आहे? क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्याचं काय केलेलं आहे महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हार्दिक सिंग हा जो खेळाडू आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा पर्याय काय दिले तुम्हाला, बॅडमिंटन दिले, हॉकी दिलेले, क्रिकेट दिलेले, बॉक्सिंग दिलेले. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, हॉकी. हार्दिक सिंग हा हॉकी या खेळाशी संबंधित असलेला खेळाडू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे? कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवलं आहे? कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवलंय? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, भारत दिले, जपान दिले, श्रीलंका दिले, रशिया दिले. योग्य उत्तर काय असेल? तर भारत या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवलेलं आहे. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे? इतिहासातील प्रसिद्ध पुणे करार कोणत्या दोन नेत्यादरम्यान झाला होता? कोणत्या दोन नेत्यांच्या दरम्यान झाला आहे? काय पुणे करार की जो इतिहासातील प्रसिद्ध करार आहे. बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक, सरदार पटेल आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू आणि लॉर्ड आयर्विन, त्यानंतर महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर इतिहासातील प्रसिद्ध पुणे करार कोणत्या दोन नेत्यादरम्यान झालेला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दरम्यान हा पुणे करार झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचे. काही प्रश्न असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवायचे.
कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. पुढचा प्रश्न बघा काय, अठरावा प्रवासी भारतीय दिवस कुठे साजरा करण्यात आला? काय अठरावा प्रवासी भारतीय दिवस कुठे साजरा करण्यात आला? पर्याय तुम्हाला दिले भुवनेश्वर, भोपाळ, डेहराडून, दिसापूर. योग्य उत्तर काय असेल हे तुम्हाला सांगायचं. काय अठरावा प्रवासी भारतीय दिवस कुठे साजरा करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, भुवनेश्वर या ठिकाणी काय आहे हा प्रवासी भारतीय दिवस कितवा अठरावा साजरा करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.